स्टार प्रवाहावरील मुरांबा ही मालिका सध्या लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. गेल्या दोन वर्षांपासून ही मालिका प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवत आहे. मुकादम कुटुंबात सतत घडणाऱ्या गोष्टी प्रेक्षकांना आवडत आहेत. एप्रिल महिन्यात मुरांबा मालिकेने सातशे भागांचा टप्पा पूर्ण केला. अशा लोकप्रिय मालिकेतून अभिनेत्री स्मिता शेवाळेची एक्झिट झाली आहे. अभिनेत्री स्मिता शेवाळेने मुरांबा मालिकेत जान्हवीची भूमिका उत्कृष्टरित्या साकारली होती, पण आता तिची अचानक मालिकेतून एक्झिट झाली आहे. या एक्झिट मागचं कारण नेमकं स्पष्ट झालं नाही, पण स्मिताच्या एक्झिटमुळे चाहते मात्र नाराज झाले आहेत. स्मिता गेली तर आता मजा नाही येणार असं म्हणताना दिसत आहेत. तर काही जणांनी अंदाज लावला आहे की स्मिता बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वात झळकणार आहे, त्यामुळे तिने ही मालिका सोडली अशा चर्चा होत आहेत. आता हे कितपत खरं आहे हे येत्या काळात स्पष्ट होईलच. आता मुरांबा मालिकेतील स्मिता शेवाळेची जागा काव्यांजली फेम अभिनेत्री घेणार आहे. अलीकडे कलर्स मराठी वाहिनीवर काव्यांजली मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता याच मालिकेत झळकलेली वृंदा म्हणजेच अभिनेत्री मीरा सारंग स्मिता शेवाळेची जागा घेणार आहे. जान्हवी या भूमिकेत मीरा पाहायला मिळणार आहे. तिचं मुरांबा मालिकेतील चित्रीकरण सुरू झालं असून याच संदर्भातील पोस्ट तिने सोशल मीडियावर शेअर केली आहे. नवीन प्रवास सुरू करत आहे. आजवर मीराला जितकं प्रेम दिलं तितकंच प्रेम जान्हवीला सुद्धा द्याल. जान्हवी म्हणून मला स्वीकाराल अशी आशा नाही तर विश्वास आहे. बघत रहा मुरांबा असं कॅप्शन लिहित तिने पोस्ट शेअर केली आहे. तर स्मिता शेवाळेच्या एक्झिट बाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.